नमस्कार, स्वागत आहे तुमचे my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तांदूळ न भिजवता अगदी रबडीप्रमाणे दाटसर घट्टसर अशी तांदळाची खीर कशी बनवायची. पहा, ही तांदळाची खीर मी फक्त अर्ध्या तासात बनवलेली आहे. या तांदळाच्या खिरीचे टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, अगदी रबडीप्रमाणे याला दाटसरपणा आलेला आहे आणि चवीला देखील अगदी उत्तम तयार झालेले आहे. एकदा या पद्धतीने जर तुम्ही तांदळाची खीर बनवाल तर नेहमी तुम्ही याच पद्धतीचा वापर कराल. चला तर मग फक्त अर्ध्या तासात तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी एका बाउलमध्ये पाच चमचे तांदूळ घेतले आहेत. इथे तुम्ही तांदूळ कोणत्याही प्रकारचा वापरू शकता. आता हे तांदूळ पाणी ओतून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यावेत आणि यातील पाणी पूर्णपणे काढून टाकावे. पहा, हे तांदूळ मी दोन वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि यातील पाणी काढून टाकले आहे. आता एका चाळणीवर हा तांदूळ पाणी निथळण्यासाठी ठेवून द्यावे. साधारण पाच मिनिटातच या तांदळातील पाणी पूर्णपणे निथळून जाते आणि इथे तुम्ही पाहू शकता या तांदळातील पाणी पूर्णपणे निथळलेले आहे आणि तांदूळ हलकासा कोरडा देखील झालेला आहे. याला ओलसरपणा अजून शिल्लक आहे. आता एका कढईमध्ये अर्धा चमचा तूप ओतावे. तूप चांगले गरम झाले की यामध्ये लगेचच हा धुवून घेतलेला तांदूळ घालावा आणि चांगले भाजून घ्यावे. साधारण पाच ते सहा मिनिटे मंद आचेवर छान भाजून घ्यावे. या तांदळाला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजत राहावे. हे तांदूळ तुपामध्ये भाजताना हलके होतात आणि छान फुलतात. पहा, चार ते पाच मिनिटातच या तांदळाला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. अशा प्रकारे या तांदळाला सोनेरी रंग आला की लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यावेत. हे भाजून घेतलेले तांदूळ पूर्णपणे थंड होऊ द्यावेत. तांदूळ थंड झाले की लगेचच मिक्सरच्या भांड्यात घालावेत आणि मिक्सरमधून हे बारीक वाटून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हा तांदूळ छान वाटून घेतलेला आहे. अगदी हा बारीक झालेला नाही, याला असे रवाळ टेक्स्चर आलेले आहे. आता त्याच कढईमध्ये पुन्हा दोन चमचे तूप ओतावे आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलेला ही तांदळाची पावडर यामध्ये घालावी आणि तुपामध्ये मध्यम आचेवर दोन मिनिटे चांगले परतून घ्यावे. पहा, अशा प्रकारे इथे ही तांदळाची पावडर या तुपामध्ये मी छान परतून घेत आहे. दोन मिनिटातच हे छान भाजले जाते आणि याला तूप सुटू लागते. आता लगेचच यामध्ये एक लिटर फुल फॅट गरम दूध ओतावे. गरम दूध ओतल्यामुळे ही तांदळाची पावडर लगेचच फुलते. दूध ओतले की लगेचच याला कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे, म्हणजे यामध्ये गुठळी अजिबात राहणार नाही. अगोदरच आपण ही तांदळाची पावडर व्यवस्थित तुपामध्ये परतून घेतली आहे, त्यामुळे यामध्ये गुठळी राहणार नाही. परंतु एखादी गुठळी यामध्ये राहू नये यासाठी व्यवस्थित हलवून घ्यावे.
आता याला छान अशी उकळी येऊ द्यावी आणि अधूनमधून पळीने ढवळत राहावे. साधारण पंधरा ते वीस मिनिटे ही खीर आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर हलवत शिजू द्यायची आहे. आता इथे दुधाला उकळी आलेली आहे आणि पळीने मी व्यवस्थित हलवून घेत आहे. पहा, आता साधारण दहा मिनिटे झालेली आहेत आणि दूधही थोडेसे आटलेले तुम्हाला दिसत असेल. याला आणखी थोडासा घट्टसरपणा येण्यासाठी आणखी आठ ते दहा मिनिटे एकसारखे हलवत राहायचे आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर ही खीर शिजू द्यावी. पहा, याला अशा प्रकारे उकळी येऊ लागली की ही उकळी मोडून घ्यावी आणि पळीने एकसारखे हलवत राहावे. आता साधारण पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि ही खीर पूर्णपणे छान शिजलेली आहे. दूध देखील आटलेले तुम्हाला दिसत असेल. आता यामध्ये पाऊण वाटी साखर घालावी आणि पळीने व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हा तांदूळाचा रवा देखील या दुधामध्ये छान शिजलेला आहे आणि याला छान असा दाटसरपणा देखील आलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचे काप घालावेत. इथे मी काजू, बदाम, पिस्ता आणि थोडेसे मनुके वापरलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आता वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर हलकीशी एक उकळी येऊ द्यावी. पहा, या खिरीला आता हलकीशी उकळी देखील आलेली आहे. पहा, याचा दाटसरपणा तुम्ही पाहू शकता. अगदी रबडीप्रमाणे ही खीर दाटसर तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अगदी रबडीप्रमाणे या खिरीला दाटसरपणा आणि एकसंधपणा आलेला आहे. तांदूळ न भिजवता फक्त अर्धा तासात अशा प्रकारे तांदळाची खीर बनवता येते. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.